अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतुपुरस्सर उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक राहणार नाही ना. बाप दाखवा आणि सात खांना. मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतो, ही अग्रीमेंट बघा, ही अग्रीमेंटची कॉपी आहे. त्याच्यामध्ये शरद शेट्टींचं नाव आहे, शरद शेट्टींचं नाव आहे. यामध्ये कलम 6 मध्ये असं म्हटलेलं आहे, यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करीत आहे की चालवणारा कबूल करीत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही. कलम 6 मध्ये लिहिलं आहे. आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागेतून मी चालवीन आणि कोणतीही शर्त या करारनाम्यातील त्याचे उल्लंघन धंदा होईल असं मी करणार नाही, असं कलम 6 मध्ये त्यांनी म्हटलं आहे. कलम 7 मध्ये त्यांनी म्हटलं आहे, धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहे की सर्व कृत्ये कोणतीही जी केलेली असतील फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई, दंड आणि इतर दावे धंदा चालवताना जर कोणतेही केले गेलं कोणत्याही अधिकाऱ्याकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील. धंदा चालवणारे हे जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणत्याही मालकाची जबाबदारी राहणार नाही, याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल. कलम 6 आणि 7 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि असं असताना ज्यावेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये ऑर्केस्ट्रा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथं आढळल्या, त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेलमधून बाहेर काढला, त्याला टर्मिनेट नोटीस दिली. दोन्ही लायसन्स आम्ही त्याच वेळेला जमा केले. हे 13/6 लायसन्स जमा केलेले आहेत. आणि या महासाहेबांनी विधानसभेत कधी कधी काढलं? 18/7, 18 तारखेला यांनी विधिमंडळामध्ये काढलं. त्याच्या आधीच 13 तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केलेले आहेत. हा कसा भाव खाऊन जातो आहे, जसं का मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स ह्यांनी जमा केले नाही. नाही, चूक. आम्ही नीतिमत्ता म्हणून ज्यावेळेला मला आढळलं, तात्काळ अग्रीमेंट टर्मिनेट केली, हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं. 2 महिने आधीच, 2 महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं. आणि 1.5 महिन्यानंतर या महाशयाने विधानसभेमध्ये काढलं पत्र. आणि म्हणून या हॉटेलचा आणि